काय नाव आहे मावशी तुमचं?
निरूबाई जगन्नाथ बंदरे.
बंद्रे. कुठले राहणार?
आम्ही देवपूरपाड.
देवपूर पाडे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
हां, देवळा, नाशिक.
तुम्हाला आधी काय काय त्रास होता?
त्रास असा होता, पहिले गुडघे दुखायचे, घाम यायचा, जेवण जात नव्हतं.
अजून किती वर्षापासून त्रास होता हा?
सात एक वर्षापासून होता बा.
सात वर्षापासून.
हां, घाम यायचाच, पण ते एवढं आम्ही तपासलं नव्हतं बा.
अच्छा अच्छा. मग कुठे कुठे ट्रीटमेंट चालू होते?
माझी पिंपळनेरच्या डॉक्टरकडं, पण त्यांनी असं सांगितलं नाही बा तुम्हाला असं होतं बा.
आ-
माझी एमशील गेली ना, मग डॉक्टरांचं म्हणणं असं झालं, एमशील गेली म्हणून घाम फुटतंय बा, म्हणून घाम फुटतंय बा, असं डॉक्टर म्हणे.
हम्म. हम्म, हम्म. मग मेडिकलच्या टॅबलेट चालू होत्या किती वर्षापासून?
हां, ते मला ना तीन पॅलेरिस येईल होते.
हां.
हां, पहिल्यांदा लेकरू बाळ नव्हतं त्यावेळेस येईल होता. नंतर वीस वर्षानंतर मुलीच्या वेळेला दोन दिवशी होते तेव्हा पण आला. नंतर आता अकरा वर्ष होत आले शेवटच्याला.
अच्छा. तर आमच्या विलास सरांनी व आमच्या काकडे मॅडमांनी तुम्हाला हे अमृत ज्यूस दिलं, अजून आर्थोजी दिल्या होत्या.
हा,
तर आता हे ज्यूस घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फरक वाटतोय?
हे ज्यूस घेतल्याबद्दल मला जेवण जातं आहे, चक्कर वगैरे काही येते नाही, झोप लागते. आधी झोप लागत नव्हती, जेवण जात नव्हती आणि बाथरूम होत नव्हतं, आता होतं आहे.
आता होतंय. तर हे औषध वापरून तुम्ही खुश आहात ना?
खुश आहे.
खुश आहात ना?
हा, खुश आहे ना.
तर शंभर टक्के रिझल्ट मिळाला.
हा, रिझल्ट मिळाला.
तर लोकांना काय सांगू इच्छिता तुम्हाला? हे आयुर्वेदिक औषध आहे, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही.
हा,
लोकांना काय सांगू इच्छिता या औषधाविषयी?
हे औषध असे बा, मी ते औषध घेतलं तर मला चांगलं वाटलं. माझी शुगर कमी झाली, जेवण जायला लागलं, मी चालायला लागले, थरकवत नाही बा आता माझं, चक्कर येते नाही. हां, गुडघे दुखायचे बंद झाले, थोडी थोडी पाठ
तर ज्यांना कोणाला त्रास असेल त्यांनी पण हे एकदा वापरा.
घ्या, वापरा बा, हा असं म्हणते मी.
ओके. तर शंभर टक्के खुश आहेत ना?
शंभर टक्के खुश आहे हा.
ओके, धन्यवाद.